संघट संघटनेतर्फे आम्ही त्यांचा निषेध करतो ते द्युटीवरती असणाऱ्या पोलिसांचा पब्लिकमध्ये अपमान करतात आणि पोलिसांना नोकरी करण्यापासून त्यांना ते पोलिसांना त्यांच्यापासून जास्ती वाटते पोलिसांनी नोकरीत त्यांचं संरक्षण करणारे जर पोलिसाबद्दल अपशब्द बोलून पोलीस खात्याची प्रतिमा ते डमिळ करतात तरी त्यांना त्यांच्या पक्षातील मान्य उपमुख्यमंत्री देव देव यांनी त्यांना समज द्यावी किंवा त्यांना त्यांच्या पक्षातून काढून टाकावं जे करतात त्याबद्दल अपशब्द वापरणं हे योग्य नाही यांच्या ह्या कर् कर्तव्यामुळं पोलिसांची प्रतिमा होत आहे ड्युटी करण्यास देखील पोलिसांना त्यांच्यापासून दहशत निर्माण झाल्यासारखं होत आहे आणि त्यांचं खच्चीकरण करून पोलीस त्यांच्या कर्तव्याबद्दल नाराज आहेत त्यांनी पक्षाने त्यांची योग्य ती दखल घ्यावी एवढं बोल नितेश राणे यांनी नितेश राणे यांनी यापूर्वी पोलीस कुटुंबियांच्या बाबत जे अपमानास्पद शब्द वापरले त्याबद्दल आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करीत आहोत नितेश राणे आहे त्यांचा उत्माद जास्त वाढलेला आहे आमचं म्हणणं आहे त्यांनी एक चोवीस तास फक्त पोलीस बाजूला करा मग कसे फिरतात ते बघता येईल वारंवार वार जे पोलिसांच्या कुटुंबाबद्दल जे अपशब्द वापरणे घ्यांना काय बायका पोरं बहिणी काय नाहीत का जे पोलिसाच्याच फक्त त्यांना दिसतात तर त्यांनी हे असे अपशब्द वापरू नये आमच्या तीव्र भावना आम्ही व्यक्त करतोय दृष्टीने आणि जे राणे निषेध व्यक्त करतो आहे आणि नितेश राणे यांची सरकारमधून आणि त्यांच्या पक्षानं खरं हकालपट्टी करणं गरजेचं आहे माझ्या देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विनंती आहे असे प पक, तुमच्या पक्षात जर असतील आणि जे पोलीस खात्याबद्दल जे तुमचं संरक्षण करतात त्यांच्याबद्दल जर असे अपशब्द बोलत असतील तर ह्यांना खा तुमच्या स भाजप पा, भाजपाला खरं हा एक कलंक आहे असं माझं प्रांजल मत आहे म्हणून आम्ही सर्व सेवानिवृत्त संघटना सातारा जिल्ह्यातल्या दोन आहेत त्या सर्वांनीच आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे या यासंदर्भानं या संदर्भामध्ये या दोन्ही संदर्भामध्ये तुम्ही एस पींना भेटला भेटलो हा एस पींना आम्ही भेटलेलो आहे यापूर्वी वारंवार एस पींना आमच्या मागण्याबद्दल वारंवार भेटलेलो आहे सुद्धा दोन तीन निवेदनं त्यांना दिलेली आहेत निवेदनं देऊनसुद्धा निवेदनं देऊनसुद्धा त्याची काही एक कारवाई केली जात नाही काय त्यामुळे आम्ही आज परत सगळे एकत्र झालो होतो पण आज क का, प काही कॉन्फरन्स का, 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 असल्यामुळे एस पी काही भेटलेले नाहीत पण आम्ही पार्मिशिट दिलेलं आहे एस पींना आमची विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि त्यांना जे पोलीस पदक जे मिळाले त्याबद्दल आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांचा आभार आहे आणि अभिनंदन व्यक्त करतो धन्यवाद अरे अजून कोण बोलणार आहे